मित्रांनो, नेहमीप्रमाणे आम्ही हा व्हिडिओ करण्याच्या आधी गप्पा मारत बसलो होतो, तर त्यामुळे काहीतरी त्याने एक्साइटिंग अशा हॅपी न्यूज मला दिल्या, गुड न्यूज दिल्या. तर त्यामुळे मला घाई झाली आहे की आता मी बोलण्यात वेळ घालवण्याच्या ऐवजी त्यांनी मुंबई आणि MMRDA area आणि पुणे असा सर्व्हे त्यांचा, म्हणजे दुसराही झालेला आहे पण तो उद्या घेणार आहोत आम्ही त्याचे निष्कर्ष.
आणि पुणे.
आज हा सर्व्हे आलाय आणि आता मी तुमचं कुतूहल जरा त्यांच्याचकडून हे करतो, पूर्ण करतो. Sir, go ahead.
Anilji, हे इलेक्शन एक विलक्षण घडामोडींनी रोलर कोस्टर ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचं इलेक्शन होत आहे. 4 जून नंतर जेव्हा लोकसभेचे निकाल झाले त्यानंतर असं चित्र आपल्या पहिल्या सर्वेमध्ये पण दिसलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये नक्की येणार.
हो.
त्यानंतर 28 जूनला महायुतीच्या सरकारने इकडे लाडकी बहीण योजना घोषित केली आणि त्या योजनेचं त्यांनी हे इन्स्पिरेशन होतं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना ही योजना, आणि मध्य प्रदेशमध्ये ती योजना चालली.
बहना.
भाजपला खूप छान बहुमत मिळालं, इनफॅक्ट त्यांनी स्वीप केला मध्य प्रदेश.
हो.
तर तसंच महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडेल अशा विचाराने ही योजना सरकारने आणली. आणि सुरुवातीचा जो एक महिना होता ज्यामध्ये लोकांचं रजिस्ट्रेशन, त्या बायकांचं आणि हे ते सगळं छाननी, अप्रुव्हल्स, त्यात काही विशेष कळत नव्हतं. त्यामुळे दुसरा आपला सर्वे जेव्हा आला जुलैच्या एंड ऑगस्टमध्ये, तेव्हा पण चित्र तसंच दिसलं की महाविकास आघाडीचं सरकार येत आहे. पण त्यानंतर जसे जसे दिवस होत गेले, लोक ह्या लाडक्या बहिणी जोडत गेल्या ह्या योजनेला. आणि आता जो लेटेस्ट सर्वे आपण जो अगदी एंडपर्यंत केला नव्हता, का तर आपल्याला एक्झॅक्ट चित्र काय ते कळायला पाहिजे म्हणून, तर तो सर्वे करताना अक्षरशः आश्चर्यचकित आम्ही झालो.
लेटेस्ट पाहिजे होतं.
जे जे सर्वे येत आहेत, आधी आत्तापर्यंत येत होते महाविकास आघाडी पुढे आहे, नक्की जिंकेल वगैरे, हा शेवटच्या सर्वेनी ते सगळं चित्र उलटं करून टाकलं.
क्या बात है.
आणि लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावांना खरंच तारलंय असं एकंदर चित्र आता महाराष्ट्रामध्ये दिसतंय.
छान.
आणि आत्ता सीट्स आपण अगदी एक्झॅक्ट आत्ता, कारण की हा अर्धा सर्वे आपण सांगतोय, अर्धा उद्या सांगतोय, त्यामुळे आज जरी सांगत नसलो तरी एवढं आपण आत्ता अगदी ह्यांनी खंबीरपणे आणि कॉन्फिडंटली सांगू शकतो की 20 तारखेनंतर 23ला जेव्हा निकाल जाहीर होतील त्यावेळेला महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा येईल.
अर्धा उद्या कॉन्फिडन्स टाळ्या वाजवा. आपण आहोत ना महायुतीचे समर्थक आहोत.
त्यामध्ये आता सीट्सवरती गेलो आपण. हां, त्यामध्ये एक रायडर्स काही आहेत ते आपण आधी सांगून ठेवू. हे पहा, 35 ते 40 जागा राज्यामध्ये अशा आहेत ज्या 5,000पेक्षा कमी
मार्जिन येणार आहेत.
मार्जिननी येऊ शकतील अशा आहेत आणि त्या जागा कुठेही जाऊ शकतील. त्यामुळे 5 ते 10 5,000 पेक्षा कमी मार्जिननी येणार असल्यामुळे
हो सर, आमच्या आनंदाच्या फुग्याला टाचणी नका लावू.
तर त्यामुळे ह्या जागा जिथे जातील बहुमतानी त्यांचं सरकार येईल. तरी पण महायुतीचा आत्ता जो लीड दिसतोय तो कम्फर्टेबल दिसतोय. एक 10 ते 15 जागांचा लीड आहे.
160 पर्यंत जातात.
एकशे हां, तर
145ला बहुमत आहे, 160 पर्यंत जातात मग.
त्यामुळे विशेष चिंता करायची काही गरज नाही. पण हा रायडर लोकांनी लक्षात ठेवावा, नाही तर उद्या लोक म्हणतील की तुमचं चुकलं. तर चुकलं असं नाही, कारण की ह्या 35 ते 40 जागा कुठे.
सर, तुमचं चुकू नये अशीच आमची इच्छा आहे.
अच्छा, मुंबईच्या जागांबद्दल सांगायचं झालं तर बोरिवली, दहिसर, मागाठाणे, चारकोप
उमेदवारांची नावं आहेत तुमच्याकडे?
आहेत, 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 आहेत.
लोकांना इंटरेस्ट वाटेल त्याच्यामुळे त्यांना ते जवळ. असं आपला मतदारसंघ कोणत्या अनेकांना माहित नसतं. जरा नावं पण घ्या ना मग, कोण कोण आहेत ते,
सांगतो. हो हो. तर दहिसरमध्ये मनीषा चौधरी, बोरिवलीमध्ये संजय उपाध्याय, हे भारतीय जनता पार्टी, मागाठाण्यामधनं प्रकाश सुर्वे शिवसेनेचे, चारकोपमधनं योगेश सागर भारतीय जनता पार्टी, कांदिवली पूर्व मधनं अतुल भातखळकर भारतीय जनता पार्टी, हे सगळे विजयी होतील असं आत्ता दिसतंय.
कोण कोणाचं आहे ते पण सांगा. हां,
मालाड पश्चिम काटेची टक्कर होईल असे शेलार यांचे धाकटे बंधू विनोद शेलार तिथे अस्लम शेखना टक्कर देत आहेत.
बंधू विनोद
काट्याची टक्कर होईल, पण तुर्तास पारडं जड अस्लम शेख यांचं दिसतंय, कारण की हे जे फतवे लोकांनी मशिदून निघाले आहेत, तर त्यानंतर त्यांचं मतदान किती होईल आणि आपल्या हिंदूंचं मतदान किती होईल ह्या सगळ्या याच्यावरती
मशिदीतून निघतायत सगळे. हिंदू किती गाफील राहतील,
हिंदू किती गाफील राहतील, बरोबर आहे.
बेफिकीर राहतील.
तर तिथे त्यामुळे सध्या काँग्रेसचं पारडं जड दिसतंय. दिंडोशीतनं सुनील प्रभू माजी महापौर मुंबईचे उबाठाचे आहेत, ते विजयी होतील. गोरेगावमध्ये काटेकी टक्कर आहे. भारतीय जनता पार्टी च्या विद्या ठाकूर मंत्री होत्या त्या, आणि शिवसेनेचे समीर देसाई हे गुरुदास कामतांचे मावस भाचे होते ते, तर त्यांच्यामध्ये लढत आहे.
हा
पण एकंदर विद्या ठाकूर ही सीट राखेल, तिसऱ्यांदी का चौथ्यांदी त्या राखतील असं एकंदर चित्र आहे. जोगेश्वरीमध्ये रवींद्र वायकर यांच्या पत्नी उभ्या आहेत, मनीषा वायकर या शिवसेनेतर्फे उभ्या आहेत. तिथे पण अतिशय काटेची टक्कर आहे.
ओके.
जोगेश्वरी पूर्वला हे जवळजवळ 16,000 मागे होते रवींद्र वायकर, आणि ते तिथले आमदार असून मागे होते.
हो.
तर जरी ती सीट शिवसेना जिंकेल असं आता आहे, कारण की 51 49, तर ज्या 5,000च्या आतली ज्या सीट्स आहेत त्यातली ही एक सीट आहे, तिथे काही पण होऊ शकतं.
हो.
अंधेरी पश्चिम, तिथे पण काटेकी टक्कर आहे. भारतीय जनता पार्टीचे अमित साटम आता जिंकतायत असं दिसतंय, पण ही पण सीट 5,000च्या आतली आहे, तिथे काही होऊ शकेल. अंधेरी पूर्व ऋतुजा लटके ह्या उबाठाच्या आहेत, त्यांच्या विरुद्ध शिवसेनेचे मुरजी पटेल जे भारतीय जनता पार्टीतनं आयात करून मग त्यांना उभं केलं गेलंय.
तिकीट दिले.
ही पण काटेकी टक्कर आहे, 10,000च्या आत याचा निकाल लागेल अशी जागा आहे. पण ऋतुजा लटकेंचं पारडं सध्या जड दिसतंय. वर्सोवामध्ये भारती लव्हेकरांना पुन्हा अँटी इन्कम्बन्सी खूप होती, तरी त्यांना तिथे तिकीट भारतीय जनता पार्टीने रिपीट केलं, कारण की आपण आधी बरेचदा बोलल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीमध्ये कॉन्फिडन्स कमी दिसला एक्सपेरिमेंट करण्याचा, तर त्यांनी सगळ्या एक्झिस्टिंग आमदारांना बऱ्याच रिपीट केलं आहे. तर भारती लव्हेकरांचं पारडं जड आहे, पण तिथे सुद्धा अतिशय काटकी टक्कर आहे. 5,000च्या आत हे सीट ठरली म्हणजे ठरू शकते, निकाल लागू शकतो.
निकाल लागेल.
पार्ल्यामधनं पराग अळवणी अगदी कम्फर्टेबली जिंकतील असं चित्र आहे. बांद्रे पश्चिम, आशिष शेलार भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष, त्यांच्यासमोर आसिफ झकेरिया आहेत. सीट जरी कठीण असली तरी आशिष शेलार आत्ताच्या घटकेला ही सीट काढू शकतील असं आत्ता चित्र आहे.
काढतील.
बांद्रा पूर्व इथे एक इंटरेस्टिंग लढाई आहे. उबाठाचे वरुण सरदेसाई, बाबा सिद्दीकी यांचे पुत्र आणि एक्झिस्टिंग आमदार झिशान सिद्दीकी हे अजितदादांच्या तर्फे उभे आहेत आणि तृप्ती सावंत ह्या मनसेतर्फे उभे आहेत.
झिशान. आणि सावंत म्हणून अजून एक.
तिथे पण ही तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतीमध्ये आत्ता चित्र असं आहे की वरुण सरदेसाई हे जिंकू शकतात ती सीट उबाठासाठी. माहीममध्ये VIP लढत आहे. अमित ठाकरे विरुद्ध सदा सरवणकर विरुद्ध महेश सावंत.
सरवणकर.
सुरुवातीला महेश सावंत पुढे दिसत होते, पण आत्ता जे चित्र आहे त्यात महेश सावंत तिसऱ्या जागेवर जातील असं चित्र होतंय. आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते अमित ठाकरे यांचं काम करत असल्यामुळे अमित ठाकरे
सर, पण फडणवीसांनी जाहीर केलं ना परवा की आम्ही सदा सरवणकरांचं काम करणार, यापुढे नाही करणार आम्ही ठाकरेंचं, असं जाहीर केलं. मला माहिती, मी ऐकलं स्वतः. हां,
अच्छा, नाही तरी पण तिकडे कार्यकर्ते जे आहेत ते मी जेव्हा गेलो होतो 3 दिवसापूर्वी तर त्यावेळेला असं चित्र होतं की हे अमित ठाकरेंचं काम करतायत, त्यामुळे अमित ठाकरे हे विजयी होतील असं एकंदर चित्र दिसतंय तिकडे.
काम करत. ओके, ठीक.
कलिन्याची जागा जी आहे, संजय पोतनीस विरुद्ध अमरजीत सिंग हे भाजपाचे मुंबईचे उपाध्यक्ष, पण त्यांना RPI तर्फे लढवलं जाते.
हो,
हां, कारण की RPIला एक जागा द्यायची होती म्हणून ते
<laughs> ठीक आहे.
तर आता असं आहे, अमरजीत सिंग तिकडे गेले 5 वर्ष खूप काम करतायत. संजय पोतनीसांविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी आहे, पण तिथे पण मुसलमान मतं ह्या डिसाइडिंग फॅक्टर ठरतील आणि त्यामुळे कलिन्यामध्ये आत्ता उबाठाची जागा संजय पोतनीस उबाठासाठी जिंकतील असं चित्र आत्ता दिसतंय.
ओके.
शिवडीमधनं बाळा नांदगावकर विजयी ठरतील मनसेचे. वरळी एक आणखीन एक VIP fight आहे. आदित्य ठाकरे विरुद्ध मिलिंद देवरा विरुद्ध संदीप देशपांडे. इथे तिरंगी लढत आहे. कोण त्यातनं निघेल हे सांगता येणं खूप कठीण आहे.
काय सांगताय? हा, तिघही रोज जोरात आहेत?
तिघही जोरात आहेत. मिलिंद देवरांना हे म्हणजे जवळजवळ 40,000 हायराईज बिल्डिंग आणि असे वोटर्स आहेत, ते कसे बाहेर पडतायत आणि वोटिंग करतायत त्याच्यावरती मिलिंद देवरा. मराठी मतं जी आहेत BDD चाळ आणि वगैरे त्या एरियातली, ती संदीप देशपांडे खूप जोरात टक्कर देत आहेत आदित्य ठाकरेंना. कोळी मतं जी आहेत तिथे ती पण आता कोणाला जात आहेत, ह्यावरती सीट राहील. पण तूर्तास आदित्य ठाकरे थोडे उजवे दिसत आहेत या तिरंगी लढतीमध्ये, पण ही सीट कोणालाही जाऊ शकते. नंतर मलबार हिल, 6 वेळेला निवडून आलेले मंगलप्रभात लोढा हे सातव्यांदी पण जिंकतील अशी आता तिथे परिस्थिती आहे.
मंगल प्रभात लोढा
मग खाली येऊ आपण मुंबादेवीला. मुंबादेवीला
शायनी आहे NC.
Amin Patel काँग्रेसचे 2 टाइम आमदार आहेत, विरुद्ध शायना NC या BJP मार्गे शिवसेनेत जाऊन त्या तिकडनं उभ्या आहेत अमीन पटेलांविरुद्ध.
हो.
इथे अमीन पटेल कम्फर्टेबली जिंकतील अशी आता परिस्थिती आहे. कुलाबा राहुल नार्वेकर आपली भारतीय जनता पार्टीसाठी ही जागा राखतील अशी स्थिती आहे. भायखळा हा रिझल्ट जेव्हा मला त्या सर्वेचा रिपोर्ट आला, मला पण स्वतः आश्चर्यचकित झालो. यामिनी जाधव जिंकतायत असं आता चित्र दिसतंय शिवसेनेसाठी.
हो.
यामिनी जाधव लोकसभेत भायखळा सेगमेंटमध्ये मागे होत्या, तिथे पण मुसलमान मतं खूप आहेत.
हो हो
तरी पण जो सर्वे आमच्याकडे आलेला आहे त्या सर्वेला पकडून आपण माहिती येतोय. आत्ता सर्वेप्रमाणे लेटेस्ट यामिनी जाधव जिंकू शकतात अशी परिस्थिती आहे.
तिला मनसेने पाठिंबा दिलाय आता ऍडिशनल म्हणजे.
हो, मनसेने पाठिंबा दिला. हो.
हा.
मग वडाळ्याला येऊ आपण. 8 वेळेला निवडून आलेले कालिदास कोळंबकर हे नवव्यांदी सुद्धा निवडून येतील. Grand old man, Bharatiya Janata party seat राखेल. मग जाऊ धारावीकडे. धारावीमध्ये काँग्रेसचे उमेदवार जिंकतील. वर्षा गायकवाड यांच्या भगिनी उभ्या आहेत तिथे आणि त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीनी दिव्या ढोले म्हणून यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं.
बहिणी आहे.
त्या गेल्या वेळेला त्यांना 40,000 मतं 2014मध्ये पडली होती. त्यांना का तिकीट नाकारलं माहीत नाही, पण आता त्यामुळे वर्षा गायकवाड, मला ते नाव पण नाही आठवते ॲक्च्युली, आणखी नवीन हे आहे.
कोणाला दिलं मग? हो. आपले भाजपवाले पण सेटिंग बिटिंग करतात, केलं असेल वर्षा गायकवाड.
सायन कोळीवाड्यातनं तामिळ सेल्वन हे एक्झिस्टिंग 2 वेळेचे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते जिंकतील. त्यांचा विजय सुकर झालाय. रवी राजा हे काँग्रेसचे कॉर्पोरेशनमधले नेते होते, ते भारतीय जनता पार्टीमध्ये, हां, त्यामुळे त्यांचा विजय सुकर झालेला आहे.
त्यांनी बगावत केली आणि भारतीय जनता पक्षात आले.
कुर्ल्यामधनं शिवसेनेचे मंगेश कुडाळकर हे जिंकू शकतील असं चित्र आहे आता.
शिवसेना म्हणजे हा तुम्ही उबाठा म्हणता नाही तर तुम्ही हा उबाठा म्हणता.
एकनाथ शिंदे, मी उबाठाच म्हणतो. हां, चांदिवलीमध्ये लढत आहे शिवसेनेचे दिलीप लांडे विरुद्ध काँग्रेस विरुद्ध मनसे, तिरंगी लढत आहे. पण ह्यामध्ये मनसेचे नसीम खान जिंकतील असं आत्ता चित्र दिसतंय.
मनसेचे?
मनसे नाही, काँग्रेसचे, सॉरी, काँग्रेसचे नसीम खान जिंकतील असं आत्ता चित्र.
हां. तेच, कारण मनसेने कोणा मुसलमानाला नाही दिलेलं तिकीट.
नाही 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 दिलेलं, नाही दिलेलं.
हां.
चेंबूरमध्ये फातर्फेकर आहेत उबाठातर्फे, ते आपली सीट राखतील असं आता चित्र दिसतंय.
ओके.
अणुशक्तीनगरमधनं सना मलिक, नवाब मलिकांच्या मुलगी, ही आपली ती सीट राखेल.
मुलगी.
राष्ट्रवादीची ती आत्ता तरी एकमेव सीट दिसतीये मुंबईमध्ये.
ओके.
हां,
नाही, मलिक पण नाही वाटत आहे तुम्हाला? हां, म्हणाल आता सांगालच तुम्ही.
नाही, हां सांगेन. घाटकोपर पूर्व भारतीय जनता पार्टी पराग शाह हे विजयी होतील. त्यांची मार्जिन किती राहील हे बघणं इंटरेस्टिंग आहे. त्यांचे सगळे समर्थक सांगतायत की आम्हाला 50,000च्या वरती मार्जिन कशीही करून आली पाहिजे, असं आमचं टार्गेट आहे.
सर, सगळ्यांची मार्जिन 5,000 ते 50,000 अशी असतील. फार मोठा मार्जिन नसेल कोणाचं.
बोरिवलीचा जो सेगमेंट आहे पहिल्या 4 जागा, तिथे लाखाची मार्जिन असू शकते.
हो.
संजय उपाध्याय आणि मनीषा चौधरी, तुमचे प्रकाश सुर्वे यांच्या इथे मार्जिन्स खूप मोठे असतील तिघांच्या.
लाखाच्या पुढे.
घाटकोपर पश्चिम मोठा झटका बसू शकतो महायुतीला. राम कदम हे आता हरताना दिसत आहेत, त्यांच्यासमोर उबाठाचे संजय भालेराव जिंकतील असं आता चित्र आहे.
हो.
विक्रोळीत संजय राऊतांचे बंधू सुनील राऊत हॅट्रिक करतील, ते पुन्हा जिंकतील असं आता चित्र आहे आणि कम्फर्टेबली जिंकतील असं चित्र दिसत आहे. भांडूपमधून उबाठाचे रमेश कोरगावकर हे पुन्हा जिंकून येतील असं आता चित्र आहे.
सर, उबाठाचे कोरगावकर इकडे येणार आहेत जिंकून म्हणजे, तर मग एकनाथ शिंदे जे अमितला ऑफर करत होते, नाही ऑफर करत होते की भांडूपची सीट सेफ आहे, तिकडे या, असं एकनाथ शिंदे सांगत होते.
अशोक पाटील म्हणून आहे. हां,
मग पडले असते ना ते, कारण उबाठाचाच पुढे पुढे.
नाही का, काय आहे तिथे मनसेचे उमेदवार आहेत आणि मनसेनी भांडूप सीट शिशिर शिंदेनी जिंकली होती एकदा, तर त्यासाठी ते नाही, 9 नाही, 2014 मध्ये सांगतो तर त्यामुळे त्यांना ते सांगत असतील.
ते ती वेगळी 2009ची परिस्थिती वेगळी आहे. हा आमदार होता. हो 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 हो.
पण आता काय होणार आहे, ही तिरंगी लढत होती मनसे विरुद्ध दोन शिवसेना, तर त्यामध्ये कोरगावकर जिंकतायत असं आता चित्र दिसतंय उबाठाचे.
अच्छा. ओके. उबाठाचे
मानखुर्दमधनं अबू आझमी विरुद्ध नवाब मलिक विरुद्ध भारत मतलब शिवसेनेचे उमेदवार, मला वाटतं शिंदे त्यांचं नाव आहे, सॉरी.
नवाब मलिक.
इथे तिरंगी लढत आहे. एक थिअरी अशी आहे की मुसलमान मतं या दोघांच्यात विभाजित होऊन शिवसेनेचा उमेदवार निवडून येईल, पण ते मला थोडं कठीण दिसतंय, कारण की आपली एकंदर लोकांचा उत्साह जो असतो निवडणुकीला जाऊन मतदान करण्याचा, तर त्याच्यासमोर ह्यांची जरी मतं विभागली जरी गेली तरी सुद्धा समाजवादीचे अबू आझमी निवडून येतील असं आता चित्र दिसतंय.
तरी जो याचा सो तुम्ही समाजवादीचे अबू आझमी येतील असं वाटतं. मला वाटतं मलिक हा त्यांच्यासाठी हुतात्मा असेल.
नाही, इथे काटेकी टक्कर कशी आहे तर मानखुर्द आणि अणुशक्तीनगर हे जोडलेले आहेत.
<laughs> हो, सनाचा आणि याचा नवाबचा.
हां, तर त्यांचं त्यामुळे दोन एकमेकांवरती प्रभाव नाही म्हणून एकमेकांवरती
पण मग तिकडे सना येते, इकडे नाही. पण मग सनाचा प्रभाव मलिकला मिळाला पाहिजे खरं.
मिळायला पाहिजे, पण अबू आझमी हे दोनदा तीनदा निवडून आलेले आहेत, ताकदीचा माणूस आहे आणि ते निवडून येतील असं दिसतंय.
ताकदीचा माणूस आहे. ताकद तो पक्षप्रमुख आहे.
आता MMR वरती आपण येऊ.
Apart from Mumbai.
Apart from Mumbai, Thane आत्ता भारतीय जनता पार्टी उजवी आहे, जिंकू शकते असं दिसतंय, संजय केळकर.
Sanjay Kelkar.
पण तिथे अविनाश जाधव हे जोराची टक्कर देत आहेत.
Eknath
आता कसं आहे, अविनाश जाधव हे गेल्या वेळेला त्यांनी 75,000 मतं घेतली होती, केळकरांनी जवळजवळ 90,000 मतं घेतली होती, 92,000. आता तिरंगी लढत आहे, राजन विचारे सुद्धा आहेत.
हो.
या तिरंगी लढतीमध्ये आपण जे सुरुवातीला सांगितलेलं होतं की 40-30-30 असं जे दोघं होतं, म्हणजे पर्सेंटेज तिघांमध्ये वाटलेलं, तर ॲक्च्युली आता वोटर किती उतरत आहेत त्याच्यावरती सगळं चित्र अवलंबून राहील.
हम्म, हम्म, हम्म. त्याच्यावर अवलंबून.
पण भारतीय जनता पार्टी ठाण्यामध्ये कार्पेट बॉम्बिंग करते, रोज एक नवा मंत्री, एक नवा नेता असा इथे आणून त्यांच्या सभा घेते. आज पण संध्याकाळी नितीन गडकरींची सभा आहे गावदेवी मैदानामध्ये. कोपरी पाचपाखाडी आणि ओवळा एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हलवा सीट्स सारखे जिंकतील ते.
<laughs>
कळवा मुंब्रा मध्ये जितेंद्र आव्हाड विरुद्ध नजीब मुल्ला अशी एक जोरात मोठी टक्कर आहे. गुरु वर्सेस शिष्य अशी आपण ती लढत म्हणू शकू.
हा.
नजीब मुल्ला खूप प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी पुन्हा एकनाथ शिंदेची सभा झाली होती, अजितदादांची सभा झाली आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते पण तिकडे जाऊन सभा घेत आहेत.
हो.
तरी पण जितेंद्र आव्हाड आपला गड हा राखतील. त्यांची आत्तापर्यंत त्यांचा ग्राफ विजयाचा चढता राहिलेला आहे.
सरकार
पहिल्या वेळेला 15,000, नंतर 75,000, तर सॉरी नंतर 50,000, मग 75,000. आता त्यांनी लाखाच्या मत फरकाने जिंकावा असा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे आणि ते येऊ पण शकतात असं एकंदर चित्र आहे.
येईल तो, येईल येईल.
तसंच तीच पुढे गोष्ट डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण आरामात जिंकू शकतील. कल्याण पूर्वमध्ये गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड ह्या उभ्या आहेत, त्या पण जिंकतील भारतीय जनता पार्टीसाठी.
हो. त्या उबाठातर्फे त्या भारतीय जनता पक्ष.
नाही, भारतीय जनता पार्टीतर्फे. हां, असं आता चित्र आहे.
ओके ओके हां. हो हां.
कल्याण पश्चिममध्ये शिवसेनाचे विश्वनाथ भोईर हे सुद्धा जिंकतील असं आता चित्र आहे.
हो. होईल होईल.
उल्हासनगरमध्ये गेल्या वेळेला कुमार आयलानी जिंकले होते, यावेळेला अपसेट होतोय असं दिसतंय. ओमी कलानी जिंकताना दिसत आहेत, ते शरद पवार राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत,
ओके. आणि कुमार आयलानी ते मग भाजपच होतं.
भाजपाचे होते. मुरबाडमध्ये किसन कथोरे राजा आहेत, त्यांची मार्जिन बघायची फक्त, नक्की जिंकतील.
पुन्हा एकदा.
शहापूरमध्ये दोन राष्ट्रवादींमध्ये काटेकी टक्कर आहे आणि अगदी म्हणजे 50-50 चाललंय. शहापूर ही पण त्या 5,000च्या आतली सीट आहे, ती कोणाला आता एक आहेत दौलत दरोडा जे एक्झिस्टिंग हे आहेत आणि दुसरे बोराळे म्हणून आहेत, ते शरद पवार राष्ट्रवादीचे आहेत.
हो. कोण आहेत दोघं जण ते? हां. शरद पवार चालू.
ऐरोलीमधनं गणेश नाईक निवडून येतील. बेलापूरमध्ये काटेकी टक्कर आहे, मंदा म्हात्रे विरुद्ध संदीप नाईक विरुद्ध विजय नाहटा, या तिघांच्या मतविभागणीमध्ये मंदा म्हात्रे या निवडून येतील असं आता चित्र दिसतंय.
दोन आणि नाहटा, विजय नाहटा.
आता आपण जाऊ भिवंडीकडे. भिवंडीमध्ये एक अपसेट होऊ शकतो. महेश चौगुलेंच्या विरुद्ध काँग्रेस जिंकते असं आता आपला सर्वे दाखवतोय. भिवंडीमधल्या 3 जागा आहेत, त्यातल्या एक जागा सपाला जाईल, रईस खान जे आहेत ते. उरलेल्या 2 जागा काँग्रेसला दाखवत आहेत, तिथे विजयी होतील अशा.
हो, अच्छा.
मग वसई बेल्टवरती आपण जाऊ. वसईमध्ये 2 जागा बहुजन विकास आघाडी, हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर ते जिंकतील.
या हितेंद्रला,
पालघरमधनं शिवसेना जिंकेल. डहाणूतनं CPM ची जागा आहे तेच राखतील. पनवेलमधनं भारतीय जनता पार्टी ठाकूर ते जिंकतील, प्रशांत ठाकूर.
प्रशांत ठाकूर.
आणि उरणमधनं महेश बालदी पुन्हा जिंकतील असं आता चित्र दिसतंय.
वालदे भाजपचाच आहे.
बालदी भाजपचे आहेत. यानंतर तिसरा जो आपला सेगमेंट आपण आज सांगतोय लोकांना तो आहे पुण्याचा PCMC. पिंपरीमध्ये यावेळेला तुतारी वाजणार असं एकंदर चित्र दिसतंय.
हो.
हां, भोसरी आणि चिंचवड या दोन्ही जागा, नाव नाही माहिती.
पिंपरीमध्ये कोण आहे तुतारीचं? नाही, ठीक आहे.
भोसरी आणि चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टी जिंकेल. पुणे शहरामध्ये आपण येऊ,
नाही, भोसरी आणि चिंचवड म्हणजे चंद्रकांत दादा म्हणताय का तुम्ही?
नाही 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 नाही, चिंचवडमध्ये त्या अश्विनी जगताप ज्या गेल्या वेळेला लक्ष्मण जगताप जे वारले त्यांच्या बाय इलेक्शनमध्ये अश्विनी जगताप त्यांची पत्नी निवडून आल्या होत्या.
नाही ना, ते वेगळं आहे अजून. त्याच पडतंय.
नाही, त्यांना न देता त्यांच्या धाकट्या भावाला शंकर जगतापला तिकीट दिलं होतं भारतीय जनता पार्टीने, पण ते निवडून येतील असं आता चित्र दिसतंय.
ओके.
कोथरूड चंद्रकांत दादा निवडून येतील, फाईट टफ आहे पण ते निवडून येतील. पर्वतीमध्ये Madhuri Misal existing sitting MLA, आधी त्यांना ती सीट कठीण जाईल असं वाटत होतं, पण काँग्रेसचे आबा बागुल यांनी रिबेल करून ते पण उभे आहेत, त्यामुळे त्यांनी यांचा विजय सुकर करून दिला आहे.
शाळा सुकर केलं.
खडकवासल्यामधनं रमेश वांजळे यांचा मुलगा, म्हणजे ते गोल्ड मॅन म्हणायचे नंतर, तर तो मनसेतर्फे उभा आहे, त्याचं एक अट्रॅक्शन लोकांमध्ये खूप होतं, पण ती सीट भारतीय जनता पार्टी राखतीये असं दिसतंय.
हो हो हो
धक्कादायक निकाल कॅम्पमधनं, पुणे कॅम्पमधनं ती जागा काँग्रेस जिंकतंय असं आता आपला सर्वे दाखवतोय.
हो.
शिवाजीनगरची जागा सिद्धार्थ शिरोळे हे पुन्हा राखतील. शिरोळ्यांविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी खूप आहे, पण समोरचे उमेदवार तेवढे ताकदीचे नसल्यामुळे सिद्धार्थ शिरोळे ते जिंकू शकतील. हडपसरची जागा अजितदादाची NCP जिंकेल असं आता चित्र आहे.
ओके.
आणि वडगाव शेरीची जागा राष्ट्रवादी शरद पवार हे जिंकतील असं आता एकंदर चित्र आहे. ही मुंबई, MMR आणि पुण्याची सूची आज आपण लोकांपुढे दिली.
उद्या आपण आता उर्वरित
उद्या आपण दुसरी देऊ.
पण मी जसं असं बोलत गेलो, तुम्हाला कळलंच असेल की बऱ्याचशा ठिकाणी महायुतीचे उमेदवार ह्या पट्ट्यामध्ये घोडदौड आहे त्यांची अशी दिसतीये.
माहिती देऊ. घोडदौड आहे. घोडदौड आहे, घोडदौड आहे.
हीच घोडदौड उद्या, ही उद्याच्या सेगमेंटमध्ये चालू राहते का ते आपण उद्या बघू.
धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.